आणि फायनलचा निकाल आणून दिलाय. तो निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. या ठिकाणी सुंदर असं भव्य आणि दिव्य शिस्तबद्ध मैदान कराड दक्षिण केसरी एक आदत एक बैल बैलगाड्यांचा जंगी सोहळा आज या ठिकाणी संपन्न झाला. जवळपास 41 गट पळाले, 7 सेमी झाले अनेक फायनलचा फेरा मावळत्या सूर्याच्या साक्षीनं आज या ठिकाणी संपन्न झाला आणि या फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. सुंदर असं भव्य आणि दिव्य कराड दक्षिण केसरी आणि या कराड दक्षिण केसरी मैदानातला 7व्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 7 वरून धावली गाडी महाकाली माता प्रसन्न छोटा चॉकलेट ग्रुप वेळे कामती या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली महाकाली माता प्रसन्न वेळे कामतीकरांचा आदत किंग चॉकलेट पाहिला आणि त्याच्या या ठिकाणी धावीला कडेगावकरांचा 72-72 आमदार पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली चॉकलेट आणि आमदारची गाडी ती आजच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या या मैदानातील 6व्या क्रमांकाचा मान पटकावला. 6व्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 6 वरून धावली गाडी बडेबाबा प्रसन्न प्रशांत ससाने चचेगाव चरेगाव या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली बडे बाबा प्रसन्न प्रशांत ससाने चरेगाव यांच्या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पाहिली उजवीला पाहिला शारील पलवान केसेकरांचा रुबाब आणि त्यांच्या जोडीला दिलीप मधले कानरवाडीकरांचा पिस्टन. सुंदर अशी गाडी पाहिली रुबाब आणि पिस्टनची गाडी ती आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असं विंगकरांचं कराड दक्षिण केसरी भव्य आणि दिव्य मैदान आणि आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 1 वरून धावली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न आदिराज यादव येरवळे या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली डावीला पाहिला परे रणजित मात्रे सोनारबाडा सुनील बलवान येरवळेकरांचा या ठिकाणी व्हाईट गोल्ड सोन्या आणि त्यांच्या जोडीला भगवान पवार चचेगावकरांचा राजा. सुंदर अशी गाडी पाहिली सोन्या आणि राजाची गाडी ती आजच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असं विंगकरांचं मैदान कराड दक्षिण केसरी दुसऱ्या पर्वातलं हे दुसरं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आणि आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 2 वरून धावली गाडी रमेश खबाले पाटील पोलीस पाटील विंग कराड या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली रमेश खबाले पोलीस पाटील विंगा याच्या नावावरती नशीब आजमावलं. मदर बलवान रेठरे बुद्रुक आनंदाप्पा रेठरेकरांचा या ठिकाणी घरचा साज पाहिला राजा आणि वसंतराव ते आजच्या मैदानातील या ठिकाणी 4 नंबरचे मानकरी ठरले.
तृतीय क्रमांकाचा मान पटकवला. तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 4 वरून धावली गाडी श्री भैरनाथ प्रसन्न कुमारी वैष्णवी यादव काले या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली भैरनाथ प्रसन्न कुमारी वैष्णवी यादव काले रमेश जाधव बापू सुपणे यांचा या ठिकाणी शंभू पाहिला आणि त्यांच्या जोडला इब्राहिम आमदार येळगावकरांचा हरण्या पाहिला. ते आजच्या मैदानातील 2 नंबरचे 3 नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर अशी 2 गाड्यात लढत झाली.
आणि या लढतीमध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 5 वरून धावली गाडी कुमारी शौर्या विशाल शेठ माने मायणी घानवड रफिक इनामदार येळगाव या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली कुमारी शौर्य विशाल सेठ माने मायणी घानवड अमित पाटील सुपणे आणि सरकार ग्रुप नेवरीकरांची परवाची नवीन खरेदी गोल्या भाई पळाला आणि त्यांच्या जोडला रफिक इनामदार येळगावकरांचं बागड पळालं. ते आजच्या मैदानातील या ठिकाणी 2 नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असं विंगकरांचं मैदान, दुसऱ्या पर्वातलं दुसरं मैदान कराड दक्षिण केसरी आणि या कराड दक्षिण केसरीचा प्रथम क्रमांकाचा रोख रक्कम 71,000चा मान पटकवला. तास क्रमांक 3 वरून धावली गाडी हिंद केसरी संभाजी आबा काले भैया ड्रायव्हर वाटेगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले डावीला पाहिला खैरे बंधू वाटेगाव बहियाड्यावर वाटेगाव आणि सुनील पुजारी केळे मच्छिंद्रगड यांचा या ठिकाणी आदत किंग अर्जुनराव पाहिला आणि त्यांच्या जोडला श्रावणी दत्ता शिंदे पटकळकरांचं पतंग पळाला. सुंदर अशी गाडी पडली अच्युत ड्रायव्हर रेठरेकरांनी ते आजच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी ठरले अर्जुन आणि पतंगची गाडी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकाचं, चालकांचं, समस्त चाहत्यांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. चला बक्षीस सोहळा याच ठिकाणी संपन्न होतोय. चला बैलगाडी मालक या पुढं.